नमस्कार, आपला आवाज न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आताची मोठी बातमी घेऊन आलोय तुमच्या समोर. माण तालुक्यातील गोंदवले बुद्रुक येथील तरुण शेतकऱ्याची आंतरराज्य टोळीनं फसवणूक केली आहे. पोलिसांची मोठी कारवाई, तब्बल पासष्ट लाखांचा मुद्देमाल जप्त. नेमकी घटना काय आहे? गोंदवले बुद्रुकमधील पण सध्या फलटणमध्ये राहणारे सव्वीस वर्षीय शेतकरी विनय संपत माने यांनी फेसबुकवर ट्रॅक्टर भाड्यानं देण्याची जाहिरात दिली. त्यावरून कर्नाटकातील मुस्ताक मोहम्मद हुसेन नावाच्या व्यक्तीनं राष्ट्रीय महामार्गाचं सरकारी काम असल्याचं सांगून माने यांच्याकडून दोन ट्रॅक्टर आणि एक पोकलँड भाड्यानं घेतले. पण ठरल्याप्रमाणे पैसे देण्याऐवजी मोबाईल बंद केला. दिलेला पत्ता आणि वर्क ऑर्डर खोटी असल्याचं समोर आलं. त्यामुळे शेतकरी माने यांनी फलटण शहर पोलीस ठाण्यात फसवणुकीची तक्रार दिली. यानंतर पोलिसांची धडाकेबाज तपास सुरू झाला. पोलिसांनी आरोपी मुस्ताक हुसेन याला नायगाव, मुंबई येथून ताब्यात घेतलं. चौकशीत त्याचा साथीदार इद्मा हबीब रेहमान कुंजी बियारी, राहणार कर्नाटक याचाही सहभाग उघडकीस आला. दोन्ही आरोपींनी शेतकऱ्यांकडून भाड्यानं घेतलेली वाहनं खोट्या कागदपत्रांच्या आधारे इतर राज्यात विकल्याचं धक्कादायक वास्तव तपासात समोर आलंय. तपास पथकानं तब्बल पासष्ट लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. यामध्ये दोन जॉन डिअर कंपनीचे ट्रॅक्टर आणि एक लुगॉन कंपनीचं पोकलँड समावेश आहे. हा मुद्देमाल कर्नाटक, तामिळनाडू आणि महाराष्ट्र राज्यातून परत मिळवण्यात पोलिसांना यश आलंय. ही धडाकेबाज कारवाई माननीय पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी फलटण विभाग विशाल खांबे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पोलीस निरीक्षक हेमंत कुमार शहा, पोलीस उपनिरीक्षक विजयमाला गाजरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संतोष कदम, पोलीस हवालदार पूनम बोबडे, अंमलदार काकासो करणे, अतुल बडे आणि जितेंद्र टिके यांनी ही कारवाई केली. तर पुढील तपास महिला पोलीस हवालदार पूनम बोबडे करत आहेत. शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या या आंतरराज्य टोळीचा भांडाफोड होताच परिसरात सुटकेचा श्वास सोडला जातोय. आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.